बुधवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सिन्नर नगर परिषदेत तब्बल 310 विषय हे अवघ्या 5 मिनिटात मंजूर करण्याचा गजब प्रकार ऑनलाईन बैठकीत झाल्याने शिवसेनेचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगलेंसह आमदार माणिकराव कोकाटे समर्थक नगरसेवकांनी सदरील बैठक रद्द करून प्रत्यक्ष सभागृहात सभेचे कामकाज चालावे अशी पत्रकार परिषदेत मागणी करत सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचार लपवण्यासाठी बहुमत नसताना सर्व विषयांना मंजुरी दिल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेतून नगरपालिकेतील सत्ताधारी यांच्या अनागोंदी कारभारावर आरोप करण्यात आले. सदरील सत्ताधारी हे जनतेच्या विकासाचा विचार न करता केवळ ठेकेदारांच्या फायद्याचा विचार करून मनमानी करत सर्व विषय 5 मिनिटात मंजूर करून घेत असल्याचा आरोप यावेळी पत्रकार परिषदेत उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, नगरसेवक रामा लोणारे, माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारुवाला आदींनी केले आहे. यावेळी काय काय आरोप सत्ताधाऱ्यांवर करण्यात आले आपण थोडक्यात जाणून घेऊया.
सीओ साहेब किंवा अध्यक्ष साहेबांनी याचा जाब विचारायला गेलो तर ते शासनाचा आदेश आहे असं म्हणतात आणि शासनाच्या आदेशाप्रमाणेच सदर मिटिंग ह्या ऑनलाईन काढल्या जातात. परंतु मी स्वतः सन्माननीय पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी सन्माननीय आपल्या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी ज्या मिटिंग ठेवल्या त्या साधारणतः त्या गोष्टीला 20-22 दिवस झाले असतील, तिथं त्यांनी सोशल डिस्टन्स पाळून तालुक्याच्या कोरोनाबाबत पालकमंत्र्यांनी मिटिंग सभागृहात अटेंड केली आणि आपलं एवढं मोठं सभागृह असताना आपली ती मिटिंग घेतल्या शिवसेनेचे काही सदस्य आहेत, त्यांनी ते कामं घेतलेले आणि आमचं त्या गोष्टींना डायरेक्ट आम्ही जर म्हटलं जर कामं झालेले तर डबल तुम्ही कामं ते विषय परत त्या मंजुरीला का घ्यायचे, जर जागेवर कामं झालेले तर विषय मंजुरीला काय घ्यायचे, म्हणजे कुठंतरी लोकांची दिशाभूल करायची आणि नगरपालिकेची लुटमार करायची, अशा प्रकारचा हा कामकाज चालू आहे.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये
आज आम्ही 5 सदस्य मागच्या तुमचं म्हणजे आम्ही ह्या मीटिंगमध्ये सांगायचं कारण असं का उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये 5 सदस्य शिवसेनेच्या बाजूला गेले, आमच्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले, आम्ही यांच्याकडून पैसे घेतले, त्यांच्याकडून पैसे घेतले, असा कुठल्याही प्रकारचा तो काही विषय नव्हता. याच्यात त्या सन्मान्य सगळ्या महिला सदस्य आहे माझ्याबरोबरच्या, पैसे म्हणून किंवा काही म्हणून आम्हाला त्या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार आहे का दुसरा कोणी उमेदवार आहे हे माहीत नव्हतं. मीटिंग सुरू झाली तरी उमेदवार कोण होणार हे माहीत नव्हतं. मग कुठल्या प्रकारचा अजेंडा नव्हता किंवा व्हीप चिटकवलेला नव्हता का हा सदस्य उपाध्यक्ष होणार आहे का तो सदस्य उपाध्यक्ष होणार आहे. म्हणून ऐनवेळी आमच्यातून ठरलं का आपण कुणीतरी एक शिवसेनेचा माणसाने फॉर्म भरला पाहिजे, अपक्ष माणसाची उमेदवारी आमच्या अर्ज आमच्या पुढे आला होता, म्हणून आम्ही शिवसेना पक्षाचा त्यावेळी म्हणजे माझा तो अर्ज भरला गेला आणि त्या प्रक्रियेत मी उपाध्यक्ष झालो. परंतु त्यात आमच्यावर भरपूर आरोप झाले, परंतु आम्ही ते सगळ्या आरोपांना उत्तर देत बसलो नाही. आज एक तुमच्या समोर फक्त ते बोलून दाखवलं का आम्ही कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही शहराच्या विकासासाठी, शहराचं कामकाज चांगलं व्हावं, लोकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सदस्य बाजूला आलो. कारण की दडपशाही एवढी होती का तिथं बोलता येत नव्हतं आणि काही आपलं म्हणणंही मांडता येत नव्हतं, वार्डाचंही म्हणणं मांडता येत नव्हतं. त्या सगळ्या महिला तशा सांगतील तुम्हाला. गेले 15 दिवस झाले आपल्या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात डेंग्यू पसरतोय. साहेबाला आणि सन्माननीय त्या निरीक्षकांना जर बोललं शिवसाहेबांना तर ते चुकीचं उत्तर देतात की ठराव झालेला नाही किंवा औषध शिल्लक नाही.
औषध शिल्लक नाही,
परंतु ठराव हा आम्ही 28 तारखेच्या 29 तारखेला ठराव आम्ही त्यांना मंजूर झाला असं दिलं पत्र. आणि इतर कामांमध्ये ते लोक ठराव होईल नसला तरी अगोदरच काही गोष्टी मागून घेतात, परंतु जनतेचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी ते लोक सांगता का ठराव झालेला नाही.
कायद्याकडे बोट दाखवतात,
म्हणजे सर्वसामान्य लोकांचा विषय आला का ते कुठेतरी ठराव नाही, कायद्याकडे बोट दाखवतात आणि त्यांच्या महत्वाचे त्यांचे काही विषय असेल तर सगळे कायदे धाब्यावर बसून
कायद्याकडे बोट दाखवतात.
स्वच्छतेकडे दुर्लक्ष.
ते त्यांचे सगळे विषय मान्य करून घेतात.
आपले सगळे सदस्य हजर होते.
सन्माननीय सदस्य सगळे हजर होते, विरोधी पक्ष नेते नामदेव शेठ किंवा सर्व सदस्य, आम्ही आवाज येत नसल्यामुळं सिवनच्या कॅबिनला गेलो.
सीओ 11:30ला आला.
तर त्यांना सांगितलं समक्ष का आवाज येत नाहीये, व्हिडिओ जॉईन होत नाहीये, रेंज मिळत नाहीये.
11:30 नंतर चालू झालं.
तर त्यांनी एक विषय वाचला आणि तो विषय मंजूर पण झाला. तो विषय होता राहुल लोंढे यांना जागा देण्याबाबतचा तो विषय होता, तो मंजूर पण तो विषय झाला. आणि त्यानंतरचे जे विषय झाले त्यात अध्यक्षांनी असं सांगितलं, ज्या लेखी बहुमतात विषय मंजूर होतील, मग जे सदस्य लेखी देतील जेवढे जर एकत्रित समजा आता नामदेव शेठ आणि आम्ही 5 जणांनी जर एकत्र लेखी दिलं तर आमचं 15 जणांचं बहुमत होतं आणि त्या बहुमतात त्यांनी विषय मंजूर करायचं कबूल केलं. परंतु आम्हाला वाटतं का कुठेतरी सभागृहात मिटिंग झाली पाहिजे आणि समोरासमोर बोलणं होऊन त्या सिन्नरच्या विषयांवर चर्चा झाली पाहिजे, चर्चा होऊन त्याच्यातून लोकांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु आज कुठेतरी कुठल्याही प्रकारची चर्चा न होता म्हणजे बंद दरवाजा आडच कामकाज झालं पाहिजे असं त्यांचं मत आहे असं मला वाटतं.
यांनी अर्ज केला आहे की ह्या याच्या शासनाच्या परिपत्रकानुसार सुरक्षा अनामत रक्कम द्यावी. परत योजना पूर्ण झालेली नाही, परंतु शासनाच्या GR मध्ये असं आहे की जर त्याने अटी शर्तीचा भंग केला असेल तर त्याला ते सुरक्षा अनामत रक्कम परत देता येत नाही. परंतु इथे हा विषय इथे घ्यायचाच काम नाही. सुरक्षा अनामत रक्कम देणं हे नगरपालिकेच्या अधिकारी म्हणून मुख्याधिकारी ऑथॉरिटी हा सभागृहाचा विषय नाही.
त्यांनी द्यायची राहते ती, त्यांनीच त्या अर्जाला निकाली काढायला पाहिजे. परंतु ते अटकू नये म्हणून सदस्यांना मध्ये घ्यायचं, सदस्यांकडून कबूल करून घ्यायचं. 8 महिने झाले मिटिंग एकही झालेली नाही, एकही सिंगल मिटिंग झालेली नाही, फक्त ठराव वरच्यावर केल्या जात आहे. एवढी दडपशाही आणि एवढी मुजोरशाही या मुख्याधिकारी सारखी कोणी बघितलेली नसत. दुसरा विषय ह्या याच्यात आता जो सुरक्षा अनामत रक्कम त्याचं कामच पूर्ण झालं नाही तर साहजिकच आहे की त्याची देताच येणार नाहीये, तर तुम्ही तो अर्ज खालीच निकाली काढायला पाहिजे होता.
आणि सुरक्षा अनामत द्यायची असेल ते प्रशासनाने त्यांनी ठरवायचं,
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी द्यायची का नाही द्यायची तो त्यांचा
तो प्रशासकीय काम आहे.
तो बॉडीचा अधिकार नाही, तो प्रशासनाचा अधिकार.
प्रशासकीय विषय आहे.
ते नगरपालिकेत एवढे ठेकेदार काम करते, कधी हा असा विषय कधी सभागृहाच्या बैठकीच्या अजेंड्यावरती कधीच येत नाही, कधीच येत नाही.
हे ह्या 4 वर्षात केवळ ठेकेदारांसाठी चाललेली नगरपालिका आहे ही केवळ. आता त्यानंतरचा विषय यांचा होता पाणी पुरवठा योजना. समजून घ्या, लोकांच्या इतक्या महत्वाची आणि गरजेची योजना असताना इथे पीएमसी ठेवली होती डीआरए म्हणून, पीएमसी डीआरए म्हणून पीएमसी ठेवली होती. त्यांना एकूण योजनेच्या 2% 3% फी द्यायची होती. 3% पीएमसीची फी असते एकूण प्रोजेक्टच्या. आपला प्रोजेक्ट होता 66 कोटी 32 लाख रुपये, परंतु तो ज्यावेळेस वाढीव झाला डीएसआर तो झाला 84 कोटी रुपये. त्याच्या 3% ह्या वॉटर सप्लायच्या योजनेच्या कार्यादेशाच्या अगोदर पीएमसीला ठेवलंय आपण. पीएमसीचं काम असं आहे की आपल्याकडे इंजिनियर नसतात, पीएमसी ते सगळं काम बघते. त्या पीएमसीची ती जबाबदारी आहे. त्या निविदेच्या अटी शर्तीमध्ये स्पष्ट म्हटलेले की कडवा पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्याशिवाय पीएमसी डीआरए ला क्वाईट किंवा बाहेर जाता येणार नाही. ही प्रशासकीय बाब आहे. त्यांनी तुम्हाला पत्र दिलंय मार्चमध्ये, तुम्ही ठरवायचंय ना त्यांना काय उत्तर द्यायचं काय नाही. त्यांनी याच्यावर विषय टाकला, त्यांची बँक गॅरंटी परत द्यावी म्हणून. मग बँक गॅरंटी कामच पूर्ण झालेलं
अजून कामच नाही पूर्ण, कामच पूर्ण
काम पूर्ण नाही.
नाही आणि बँक गॅरंटीचा हा विषय कसं काय घेऊ शकता प्रशासकीय?
नाही अजून. पीएमसी बाहेर पडली. जोपर्यंत ठेकेदारांनी कामच केलेलं नाही, अजून ठेकेदाराचं कामच पूर्ण झालेलं नाही,
पीएमसी आलेली नाही, 7 महिने झाले पीएमसी नाही.
मग टेक्निकली सल्लागार जे आहे ना, त्यांनी जी बँक गॅरंटी दिलेली होती काम घेत असताना, त्यांनी सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती होत असताना ती बँक गॅरंटी त्यांची परत द्यावी असं, आणि त्या सभागृहाने त्याला मान्यता द्यावी.
तुम्ही अनामत रक्कम विषय कुठे येतो?
ऑलरेडी तो सभागृहाचा विषय नाहीये, तो प्रशासनाचा विषय आहे, परंतु कामच पूर्ण झालेलं नाही तर ते टेक्निकली सल्लागार ते बाहेर जाऊ शकत नाही, योजना पूर्ण झालेली नाही, त्यामुळे ते योजनेत त्यांनी सहभागी राहायला पाहिजे होते. त्यांनी ते मार्चमध्ये सोडून गेले.
अहो, यांनी त्यांना नोटीस काढायला पाहिजे होती पीएमसीला की तुम्ही ताबडतोब काम सुरू करावं. ऑटोमायझेशनचं मेन काम आहे.
महत्वाचं काम आहे ऑटोमेशनचं.
आता त्या ऑटोमायझेशनचं बिल मागताय कोण? ठेकेदार बिल मागतोय. इथं तडफदारी करतात की त्याला खूप अडचण आहे, खूप हे, त्यांनी अर्ज वाचायला पाहिजे सभागृहात. सदस्यांचा अधिकार येतो की त्या ठेकेदाराने काय अर्ज केलाय. तुम्ही असं थोडी म्हणू शकतात एक विषय मंजूर बाकीचे सगळे आमचे मंजूर, असं थोडी चालणार आहे. पाणी पुरवठ्याची लोकांच्या हिताची योजना आहे ती. त्या योजनेसाठी किती वर्षापासून लोक वाट पाहत होते. आजही 5 दिवसाला पाणी आहे, किती पाणी येतं, आजही त्याची दुरुस्ती चालू आहे.
काहीच नाही, त्याच्याबद्दल काहीच करायचं नाही. या बाकीचे राजकारण करायचं आणि ह्या सदस्य कोण विरोधात आहे, कोण आपल्या बाजूने, हे काय राजकारण प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम आहे का?
प्रशासकीय अधिकाऱ्याचं जे काम आहे ते काम ते करतात.
तो त्याचा अधिकारच नाहीये. मग त्यांना जर ते काम करायचं असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, निवडणूक लढवावी, निवडून यावं. ट्रॅफिक सगळी जाम होते. या कार्यालयीन टिप्पणीत त्यांनी स्पष्ट म्हटलेले 15 मीटर रुंदीचा रस्ता अमुक अमुक आहे, तमुक तमुक आहे. काय ऑलरेडी तिथे अवैध बांधकाम झालेले, व्यापारी संकुल झालेले, त्या डीपी रोडवर अवैध व्यापारी संकुल झालेले. मी स्वतः अर्ज दिलेला आहे, अनेक लोकांनी अर्ज दिलेले, त्याच्यावर कारवाई नाही होत.
नाही, सिओनी ह्या तीन विषयांच्या टिप्पणीमध्ये काय म्हटलं, पहिला विषय होता की जो डीपी रोड आहे, बैल बाजार ते बस स्टँड वरून जो जुना डीपी रोड आहे, त्या डीपी रोडच्या समांतर दुसरा रस्ता आहे, म्हणून हा रस्ता कॅन्सल करण्यात यावा, हा डीपी कॅन्सल करण्यात यावा.
SC स्टँडच्या शेजारी आरक्षण हे पार्किंगचं. संदर्भ 1 नुसार अर्जदार यांनी विकास योजनेमधील प्रस्तावित पार्किंग आरक्षण वगळून रहिवास विभागात समाविष्ट करण्याचा विनंती अर्ज केला आहे. पहिली गोष्ट 2012 साली पहिली हे मंजूर झालं विकास आराखडा, त्यानंतर 2015ला मंजूर झाला.
मंजूर.
त्यानंतर EP होता, ज्यांच्या सूचना हरकती होत्या शासन स्तरावर, महाराष्ट्र शासन स्तरावर, त्या 2016ला नाकारण्यात आल्या. नियमाने सगळ्या नाकारण्यात आलं, तरी पुन्हा सत्तेचा दुरुपयोग करून संबंधित जागा मालक आणि मुख्याधिकारी आणि कोण अजून असतील संगनमताने आर्थिक देवाणघेवाण करून हा विषय इतका ज्वलंत महत्वाचा विषय असताना आदरणीय मुख्याधिकारी काय म्हणतात बघा, प्राप्त हरकत, आम्ही हरकती घेतल्या होत्या त्याच्यावर आम्हाला काही उत्तर दिलेलं नाही, कोणालाच उत्तर दिलं नाही का काय हरकती तुमच्या निकाली काढण्यात आल्या किंवा काय, याचं त्यांनी काही सांगितलं नाही. ते काय म्हणतात, वरील हिस्सात जाण्याकरता जो उपलब्ध आहे त्या हिस्साच्या मागील बाजूने असल्या कारणाने पार्किंग करता जागा हा हेतू निष्फळ ठरतो. म्हणजे शिवच म्हणतो की जागा ही चुकीची आहे. त्यानंतर त्या या ठिकाणी पार्किंग केल्यास संबंधित व्यक्तीला कमीत कमी 1 किलोमीटरचा फेरा घेऊन बस स्थानक व बाजारपेठेत यावे लागेल, त्यामुळे पार्किंगचा हेतू निष्फळ ठरतो. मला सांगा, बस स्टँड शेजारी पार्किंग आहे आणि 1 किलोमीटर कुठून येणार आहे फेरा मारून? त्यानंतर ते म्हणतात बस स्थानक पार्किंगच्या केवळ 25-30 मीटर अंतरावर असल्याने, आता बस स्टँडवर पार्किंग आहे का? बसेस आहे सगळ्या तिथे, तिथे पार्किंगची व्यवस्था आहे का? नगरपालिकेचा बस स्टँडचा काही संबंध नाही. दुसरे काय म्हणताय, ही पार्किंगची आवश्यकता वाटत नाही, सदरचे बस स्थानक हे नव्यानेच विकसित झालेले असून स्वतंत्रपणे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अहो ती कोणासाठी केलेली आहे? बस स्टँडवर आलेले लोक, त्यांच्यासाठी 10-5 गाड्या तिथे लागतात फक्त. त्यानंतर ते म्हणतात तसेच सिन्नर शहरात MIDC येथे काम करणारा, पत्रकारांनी नीट ऐकून घ्या, सिन्नर शहरात MIDC येथे काम करणारा कामगार वर्ग राहतो, मात्र जो कामगार वर्ग सिन्नर शहरात राहतो त्यांना ने आण करण्यासाठी प्रत्येक कंपनीची स्वतःची वाहतूक व्यवस्था आहे.
त्यांनी संशोधन केलं.
हा, त्यांनी शोध लावले, त्यामुळे स्वतःची व्यवस्था आहे, त्यामुळे हा कामगार वर्ग शहरात पार्किंग करत नाही.
शोध लावले.
तसेच काही कामगार वर्ग स्वतःच्या वाहनाने ये जा करत असल्याने व पार्किंगची व्यवस्था कंपनीमध्ये असल्याने,
ते डोक्याला पण बरं.
पार्किंगची व्यवस्था कंपनीमध्ये असल्याने शहरात पार्किंग करत नाही.
किटलीमध्ये लिहितात, किटलीमध्ये.
अहो काय माणूस आहे, काय अधिकारी आहे हा? तसेच ग्रामीण भागातील येणारा व्यक्ती अथवा शेतकरी हा काहीतरी वस्तू घेण्याकरता शहरात येत असल्याने, काहीतरी वस्तू, ती वस्तू घेतल्यावर दुकानाच्या ठिकाणीच त्यास वाहतुकीकरता वाहन उपलब्ध असणे गरजेचे असल्याने, म्हणजे तिथं दुकानात मटेरियल घेतलं का तिथं वाहतुकीला असल्याने तो या पार्किंगमध्ये पार्किंग करून पायी बाजारपेठेत जाणे अशक्य आहे. त्यांनी ठरवून टाकलं. आपण सिन्नरकरांना माहित नाही लोक कशी येतात, आपल्याला माहित नाही सिन्नरकर कशी येतात बाजारात, त्यांना माहित आहे.
गृहीत धरलं, गृहीत धरलं.
त्यांना माहिती ते जास्त दिवसाचे.
तो ऐका ना, पुढे काय म्हणतात अजून त्यांच्या अकलेचे तारे बघा, पुढे काय म्हणतात.
जो वस्तू आहे
तसेच ग्रामीण भागातील येणारी व्यक्ती अथवा शेतकरी हा काहीतरी वस्तू घेण्याकरता शहरात येत असल्याने ती वस्तू घेतल्यावर दुकानाच्या ठिकाणीच त्यास वाहतुकीकरता वाहन उपलब्ध असणे गरजेचे आहे. तो या पार्किंगमध्ये पार्किंग करून पायी बाजारपेठेत जाणे शक्य नाही. तो वस्तू घेणार असल्याने वाहनासह दुकानात जातो.
मध्ये
<laughs> आहे ना तसं टिप्पणीच आहे.
तो वस्तू घेणार असल्याने वाहनासह शोकांतिका आहे. असा जर मुख्याधिकारी या सिन्नर शहराला, पक्ष कोणताही असू द्या, सिन्नरकरांचा प्रश्न आहे, इथं राजकारणाचा विषय नाहीये.
बरोबर.
असा माणूस जर असेल आणि यांना जर तुम्ही पाठीशी घालणार असेल, 100% सिन्नर शहर तुम्हाला इतिहासात कधी विसरणार नाही. ही काय पद्धत आहे यार? पुढे काय म्हणतात, वाहनासह दुकानात जातो म्हणून उक्त पार्किंग ठेवणे आवश्यक वाटत नाही, यांनी ठरवलं. परत तसेच शहरामध्ये इतर 4 ठिकाणी पार्किंग आरक्षणे उपलब्ध आहे. तसेच एक ट्रक टर्मिनस आहे. ट्रक टर्मिनस कुठे आहे? राष्ट्रीय महामार्गावर गोदरेमाळ्याच्या तिकडे.
ते देणं म्हणा, स्थगित करून घेणे.
प्राप्त झालेल्या निविदावर चर्चा करून निर्णय घेणे. नियम असा आहे की टिप्पणीमध्ये कोणकोणत्या निविदा आलेल्या आहे, त्याच्यात लोएस्ट कोण आहे, सेकंड लोएस्ट कोण आहे, थर्ड लोएस्ट कोण आहे, सदस्यांना माहिती देणं गरजेचं. यापूर्वी मागचे नाही, तो कायदा आहे, यापूर्वी
मागचे सीओ द्यायचे माहिती.
ते अधिकार आहे, ते आपला अधिकार आहे.
सगळ्यांना ते कळायला पाहिजे, परंतु इथं काहीच येत नाही. इथं मंजूर, मग कोणाला काय ठरलं त्याने ठरवून घ्यायचं. एक विषय तर 309 नफा निधी व इतर शासकीय निधी अंतर्गत विविध कामे हाती घेण्याबाबत चर्चा करून निर्णय घेणे. विविध कामे कोण?
हे कोणते कोणते विषय
310 कामं तुम्ही लिस्ट दिली इथं, मग हे विविध कोणते?
विविध कामं कोणती?
यांचा हेतू याच्यातला असा आहे,
ऑलरेडी कामं झालेले, त्याचे बिलं काढण्यासाठी हा सर्व प्रकार आहे.
त्यांचा हेतू फक्त काय आहे की ह्या 309च्या याच्यात बाकीचे झालेली कामं घालून द्यायची आणि बिलं काढायची.
बिलं काढायची एवढाच एक प्रकार आहे, बाकी काय त्याचं दुसरं काय नाही.
आणि गुंठेवारीचा विषय तो.